दौऱ्यावर आहेत आणि या अतिवृष्टी प्रसंगी सर्व शेतकऱ्यांना भेट देण्यासाठी, त्यांच्या समस्या समजून घेण्यासाठी आदरणीय सरांनी नुकतीच भूम तालुक्यामध्ये स्थळ पाहणी केलेली आहे. यासोबत कळंब तालुक्यामध्ये सुद्धा जो आपला महसूल सेवा पंधरवडा आहे त्याच्या अनुषंगाने फील्डवर नेमके काय कामं चालू आहे याची सरांनी माहिती घेतलेली आहे. मी आदरणीय सरांना सांगू इच्छिते की सर, येडशी हे आपलं मंडळ धाराशिव तालुक्यातलं आहे. इथे सकाळी 11 वाजेपासून जनता दरबार आज सुरू आहे. बरेचसे लोक ज्यांच्या अडचणी दूर झाल्या ते घरी गेलेले आहेत. याच्यामध्ये 10 ते 11 गावं आहेत सर. आता साधारण काही लोकांचं सकाळी काम असल्यामुळे ते दुपारून आले. मग याच्यामध्ये जे आमच्या माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी जो इनोव्हेटिव्ह प्रोजेक्ट राबवलेला आहे त्याच्यामध्ये तहसील स्तरावर आणि मंडळ अधिकारी स्तरावर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सकाळी 11 ते 1 असा वेळ जरी आपण ठेवलेला असला तरी जवळपास दिवसभरामध्ये नागरिक आपल्याकडे येतात आणि त्यामध्ये त्यांच्या सर समस्या आपण मंडळ स्तरावर समजून घेत आहोत. मी स्वतः आत्ता भेट देऊन सगळ्यांची माहिती घेतली सर. रस्तेविषयक समस्या असतील किंवा फेरफार संदर्भातल्या असतील, इतर विभागांच्या असतील, त्याचं सर आम्ही बायफर्गेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये नवीन जे अर्ज आज प्राप्त झाले ते आणि जुने अर्ज या महसूल पंधरवड्याच्या मंडळ येडशी, तालुका धाराशिव या मंडळ अधिकारी जनता दरबारात मी माननीय विभागीय आयुक्तांचे स्वागत करण्यासाठी विनंती करते. माननीय अप्पर जिल्हाधिकारी मॅडम यांनी माननीय विभागीय आयुक्त यांचं स्वागत करावं.
नाही, आता काय आता काही गरज पडत नाही मला. तुम्ही आता त्यांनी तिथं बोलून तुमचं काम काही तुम्हाला कारण तरी पण मला पाऊस पडून द्यायला.
तर केळीचं कमी जास्त म्हणा आम्हाला हेलिकॉप्टर लागेल.
माननीय उपविभागीय अधिकारी धाराशिव श्री देशमुख सर यांना विनंती करते की माननीय अप्पर जिल्हाधिकारी मॅडम यांचं स्वागत करावं. सर, या प्रसंगी आपण सर धाराशिव तालुक्यामध्ये आपले जे 11 मंडळ आहेत त्यापैकी 10 मंडळामध्ये अतिवृष्टी सर रेकॉर्ड झालेली आहे. सगळीकडे आपले पंचनामे सुरू आहेत सर, सुरळीत, कुठेही काही पंचनाम्याची अडचण नाही किंवा तक्रार आपल्याला प्राप्त नाही सर. काही ठिकाणी येडशी मंडळामध्ये इथे जवळे धुमाळा आणि दुधगाव येथील नागरिक उपस्थित आहेत सर, त्यांच्या इथे आम्ही भेट दिल्या होत्या साधारण एक 4 दिवसापूर्वी. त्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे काही ठिकाणी, त्याचे सुद्धा पंचनामे आपण करून घेतलेले आहेत सर. यानंतर ज्यांचं पशुधन वाहून गेलेलं आहे ते सुद्धा पंचनामे आपले सुरू झालेले आहे आणि पोस्टमार्टम रिपोर्ट आपण पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून घेतोय. अतिवृष्टी परिस्थितीमध्ये सर सध्या तरी काही अडचण नाही, आपले प्रशासन सज्ज आहे सर.
बोला काढा फक्त. हो, फोटोच काढतो एक मिनिट.
मी आधीच आपण सगळ्या खातेदारांचे पंचनामे करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्याविषयी काही अडचण आहे का की अतिवृष्टी झाली आहे आणि आमचे अजून कोणी पंचनामे केले नाही किंवा आमच्या नुकसानीची दखल घेतली नाही, असे कोणी आहेत का इथे उपस्थित? साधारण कुठल्या कुठल्या गावातले आहेत इथे उपस्थित? आळणीचे किती जण आहेत? उपळ्याचे किती आहेत? हात वर करा. पूर्ण 50% उपळा. येडशीचे नाही बोलून तुमचे. आता आज सकाळी आपल्याकडं खामगावला पण बरेच अतिवृष्टी झाली. खामगाव कसबे तडवळा त्या जो रस्ता आहे तो सुद्धा बंद होता. तर तुमचे जे ग्राम महसूल अधिकारी आहेत श्री पर, त्यांच्या मी संपर्कात आहे सकाळपासून आणि आधीच त्यांनी सगळ्या शेतकऱ्यांची पंचनामे वगैरे सुरू केलेले आहेत.
लोक बोला म्हणा गावातल्या. लोक बोला.
तर असं कोणाची काही अडचण असेल की गावामध्ये पंचनामे सुरू झाले नाही, असं कुठलं गाव आहे का येडशी मंडळामध्ये? मागच्याच टप्प्यामध्ये आपल्या जिथे अतिवृष्टी झाली तिथं आपण हे करून घेतलेलं आहे, म्हणजे पंचनामे सुरू केलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत सगळ्यांना. त्यानंतर कोणाचं गाय म्हैस वगैरे मयत झाली असेल तर त्याला आपल्याला PM आळणीचे किती जण आहेत? दोघं जण. काय अडचण काय आहे? म्हणजे अडचण नसेल तर काही यायची आवश्यकता नाही, पण मला हे म्हणायचं आहे की प्रत्येक मंडळामध्ये सज्जे, सज्जांमध्ये गाव, साधारण एकेका मंडळामध्ये आपल्याकडे किती गाव, 10-12 10-12 गाव आहेत. सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तहसील कार्यालय धाराशिव इथे सुद्धा 11 ते 1 वाजता सकाळी जनता दरबार आपण मागच्या 2 आठवड्यापासून सुरू केलेला आहे. तसं आपण सगळ्या ह्याच्यात सुद्धा दिलेलं आहे.
पूर्ण पेपर वगैरे सगळीकडे आपण हे दिले. आता आजचं मंडळ स्तरावरचा जनता दरबार, तुम्ही ज्याही लोकांना भेटाल, तुमच्यासोबतचे नातेवाईक असतील, नागरिक असतील, सगळ्यांना कल्पना द्या की हा जो महसूल सेवा पंधरवडा चालू आहे हा कधीपासून चालू झाला? 17 सप्टेंबरपासून चालू झाला, मराठवाडा मुक्ती संग्राम, आणि 2 ऑक्टोबरपर्यंत आहे. तर तुम्हाला याच्या सुरुवातीला थोड्या वेळाने यांना मी सांगते की महसूल सेवा पंधरवड्याविषयी माहिती म्हणजे काय आहे नेमकं, आपण कुठले कुठले उपक्रम हातात घेतले. त्याच्यामध्ये आपण पहिल्या टप्प्यामध्ये पाणंद रस्त्याचं काम हातात घेतलेलं आहे. जे नकाशावर असलेले रस्ते आहेत आणि जे नकाशावर नाहीत असे दोन वेगवेगळे आपण माहिती मागवली आहे प्रत्येक गावातून, की ज्याच्यावर ते रस्ते मोकळे करणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. तर असे सगळ्या गावातून आपण माहिती आता या सेवा पंधरवड्याच्या अनुषंगाने घेतली आहे. मग यामध्ये काही नकाशावर असलेले रस्ते मोकळे होतील, काही नकाशावर नसलेले पण अतिक्रमण असलेले ते सुद्धा आपण मोजणी विभाग आणि पोलीस विभाग यांच्यासोबत समन्वय साधून ते मोकळे करणार आहोत. दुसरा एक विषय असा आहे की आपल्या धाराशिव तालुक्यामध्ये पाणंद रस्त्याचं मजबूतीकरण हा एक कार्यक्रम चालू आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला कल्पना असेल, हे सगळं तुम्ही थोड्या वेळाने उपक्रम सगळे सांगा यांना. सांगितलेत का सकाळी काय काय उपक्रम चालू आहेत? आणि रस्त्याचे अर्ज कोण घेत आहे?
एकच आहे मॅडम.
हां, ते धीरजशी पटकन कोऑर्डिनेट करून कुठल्या स्टेजला आहे ते त्याच्या मागच्या पेजवर लिहून घ्या.
माझा एक अर्ज आहे रस्त्याला.
थांबा ना, थांबा. तुम्हाला मी माहिती देते आधी की मी इथे कशासाठी आले आहे, हे प्रयोजन काय आहे. आणि हा जनता दरबार असाच बुधवारी पण असणार आहे, भले तो कधी ग्रामपंचायतला असू शकतो, कधी कुठल्या मंदिरात असू शकतो, कधी तलाठी कार्यालयामध्ये असू शकतो, पण सर्वसामान्य सगळ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि तहसीलला जास्त की नेमकं कुठल्या टप्प्यावर अडकलेलं आहे, रस्ता असेल तर रस्त्याची पाहणी करायचं राहिलंय का, एखाद्याने एखाद्याच्या शेतात पाणी सोडलं, एखादा रस्ता अडवलाय. दुसरं आहे की सुनावण्या चालू असतात तहसीलमध्ये, तसं काही आहे का चालू, म्हणजे कुठं राहिलं, कोणाचा फेरफार पेंडिंग आहे का, कोणाचं फार्मर ID ॲग्रीस्टॅकचं राहिलं आहे का, कोणाचं संजय गांधीचं काम राहिलं आहे का. तर सुरुवातीला मंडळ स्तरावर आपल्याकडे सगळे हे अर्ज पाठवल्यावर होणं हे याच्या मागचं प्रयोजन आहे की आठवड्यातून 3 दिवस सकाळी 11 ते 1, 2 ते स्थानिक पेपर आहेत. आता पत्रकार महोदय आहेत इथं, जे स्थानिक न्यूजपेपर आहे त्याच्यामध्ये सगळ्या मंडळमध्ये आता जसं प्रत्येक गावातले काही ना काही लोक आलेले पाहिजे. आणि असू द्या, खेड असू द्या, खामगाव असू द्या, कसबे तडवळा असू द्या, जवळे दुमाळा, दुधगाव, प्रत्येक गावामध्ये निरोप पाहिजे की सोमवार, बुधवार, शुक्रवार असा असा जनता दरबार आहे. म्हणजे हे सगळे लोक जेवढे तहसीलला येतात ते कमी होतील आणि त्यांचं अडचण इथंच सॉल्व्ह होईल.
तहसीलला येऊन बी सुटलं नाही माझा प्रश्न. मुळूक मॅडमने जे तुम्ही सांगितलं त्यांच्याकडे जावा, त्यांनी सांगितलं तुमची सही आल्याशिवाय होत नाही काम.
हो.
आता उपळ्याचा जो विषय तुम्ही ऐका ना, उपळ्याचा जो विषय सांगितला ना, उपळा खेड शिवरस्ता,
पाझर तलावाचा एक हा. हो.
हा.
ते मी मंडळ अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहे की सेवा पंधरवडा जो आपला चालू आहे त्याच्यामध्ये तो रस्ता घ्यायचा. त्याच्यामध्ये मोजणी फ्री आहे. तर आपण काय करू, उपळा खेड शिवरस्त्यामुळे बऱ्याचशा शेतकऱ्यांना फायदा
खेड.
आणि पण आहे, दोन्ही पण आहेत मॅडम.
होणार आहे.
दोन म्हणजे असे एक
म्हणजे ते एकाच ह्याच्यावरती आहे. पुढे गेल्यानंतर दुभागली जाते दोन्ही साईडला.
शिवरस्ते नाहीत मॅडम.
गाव रस्ते ते असे दोन गावांना जोडणारे.
म्हणजे दोन गावाला जोडणारा.
रस्ते नकाशावर.
पानंद रस्ते म्हणा.
पानंद रस्ते.
नोट डाऊन करा एक डायरीमध्ये. नाही नाही, सेवा पंधरवड्यातला विषय क्लिअर करून घ्या.
हा, नकाशात आहेत ते दोन्ही पण रस्ते आहेत.
आता नेहमी जी अडचण येते की मोजणीची फी भरायला शेतकरी तयार नसतात.
जमीन आहे, ते थोडेफार अतिक्रमण आहे. मग तिथल्या स्थानिकाचं म्हणणं आहे की तुम्हाला जमीन घ्या, पण ते आधी बाउंड्री फिक्स करून तुम्ही घ्या. त्याच्यामुळे ते तो डिस्प्यूट लवकरच मिटवला तर आमचं पुढचं सबस्टेशनला टेंडर होतील, कारण येणारा
मंडळाधिकारी स्तरावरचा जो जनता दरबार आहे तो आपल्या येडशी येथे मारुती मंदिरामध्ये सोमवार, बुधवार आणि शुक्रवार सकाळी 11 ते दुपारी 1 या वेळेत होईल. सांगा.